व्ह्युअर्स नमस्ते. Nilesh Ghaywal Passport प्रकरण या केसमध्ये काही नवीन इनपुट्स घेऊन येतोय आम्ही. मीन वाईल हे आहे कोथरूड पोलीस स्टेशन आणि मागच्या 17 तारखेला म्हणजे 17 सप्टेंबरला रात्री अंदाजे 11, 11:30ला या पोलीस स्टेशनचा अवघ्या एक 200-300 मीटर अंतरावर गोळीबार झाला होता आणि नंतर पोलिसांना असं लक्षात आलं की ज्या टोळीने हे केलं ते निलेश घायवळची टोळीचे टीम मेंबर्स होते आणि नंतर over a period Pune police commissioner Amitesh Kumar यांनी या टीमवर मोका लावला. म्हणजे निलेश घायवळ सकट इतर जे काही मेंबर्स आहे त्यांच्यावर मोका लावण्यात आला. पण मोका लावल्यावर जेव्हा निलेश घायवळला पोलीस शोधायला गेले तर कळलं की हा तर पुण्यात नाहीये किंवा भारतात नाहीये. तर सुरुवातीला बातमी आली की हा लंडनला गेला आहे, नंतर बातमी आली हा स्वित्झर्लंडला आहे. पण या सकट एक खूप इम्पॉर्टंट पॉइंट मीडियामध्ये आलं आणि सगळ्यांना म्हणजे हा जे विषय की तो बाहेर कसा गेला हा talk of the town issue झाला, स्पेशली ब्युरोक्रेसीमध्ये. आणि आम्ही as a NewsDotz inside स्टोरीमध्ये या मागचं जे फॅक्ट्स आहे ते त्याच्यावर पूर्ण अनालिसिस करून आता तुमच्यासमोर स्टोरी आणतोय. तर दोन वेगळे वेगळे या संदर्भात लोकांचे मत आहे. एक पोलिसांकडनं चूक झालेली आहे आणि दुसरा आहे पासपोर्ट ऑफिसने पासपोर्ट इश्यू कसं केलं. पण आम्ही आमच्या टीमने जेव्हा हे सगळं व्हेरीफाय केलं, जे काही इन्फॉर्मेशन इनपुट्स आमच्याकडे होते, तर काही महत्वाचे मुद्दे आमच्यासमोर आले आणि त्यापैकी काही ठळक मुद्दे तुमच्यासमोर मांडतो व्ह्युअर्स. पहिला म्हणजे रिसेंटली नगर पोलिसांनी एक प्रेस नोट व्हॉट्सअप मेसेज मार्फत रिलीज केलं होतं. म्हणजे ह्या ऑफिशियली प्रेस नोटचं डॉक्युमेंट नाहीये, बट व्हॉट्सअप मेसेज होतं. त्याच्यात असं म्हटलं गेलं आहे की जेव्हा पोलिसांनी निलेश घायवळच्या पासपोर्टसाठी व्हेरीफाय करण्यासाठी त्या ऍड्रेसला गेले, म्हणजे घुमट आनंदी बाजार, कोतवाली नगर या एरियात, तर तिथे तो नाही सापडला आणि पोलिसांनी म्हणजे 2019 डिसेंबरमध्ये हे व्हेरिफिकेशन झालं, तत्काल स्कीममध्ये पासपोर्टचं ऍप्लिकेशन होतं आणि त्यावेळीही निलेश घायवळच्या अगेन्स्टमध्ये अंदाजे 15 ते 20 गुन्हे नोंद होते आणि त्यापैकी मोका सुद्धा होता, म्हणजे 14 मध्ये तो मोकामध्ये आत गेला होता आणि 19ला सुटला होता. तर या केसमध्ये पोलिसांना तो सापडला नाही आणि त्या प्रेस नोटमध्ये असं मेन्शन आहे, म्हणजे व्हॉट्सअप मेसेजमध्ये की Not Available म्हणून त्यांनी पासपोर्ट ऑफिसला पाठवलं. अँड व्ह्युअर्स सगळ्यांना माहिती आहे तत्कालमध्ये पासपोर्ट जर सगळं ओके असेल तर पासपोर्ट आधी रिलीज होतो आणि व्हेरिफिकेशन नंतर होतं. पण नगर पोलिसांनी जे नाही सांगितलं ते एका प्रश्नामार्फत मी तुमच्यासोबत शेअर करतोय. पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये अवेलेबल Not Available हा मुद्दा नसतो. पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये मुद्दा असतो रेकमेंडेड ऑर not recommended, म्हणजे अप्रूव्ड ऑर not approved. म्हणजे ज्याबद्दल पोलीस व्हेरिफिकेशन, ज्या इसमाबद्दल, ज्या व्यक्तीबद्दल पोलीस व्हेरिफिकेशन होते त्या केसला पोलिसांनी अप्रूव्ह केलं आहे की रिजेक्ट केलंय हे त्यांना पासपोर्ट ऑफिसला सांगायचं असतं. आणि त्याचे दोन बेस असतात. एक ऍप्लिकेशन असते, काही फॉर्म्स असतात, document, Aadhaar card, personal identification form, काही विटनेसेस, त्या बेसिसवर तो तिथंच राहतो, किती वर्षापासून राहतोय हे सगळं चेक केलं जातं. पण त्या सकट एक क्राईम रिपोर्ट पण असते, म्हणजे ज्यांनी अप्लाय केलं त्याच्या अगेन्स्टमध्ये काय केसेस आहे का, किती केसेस आहे, सध्या काय सिच्युएशन आहे त्या केसेसची, आणि त्या बेसवर म्हणजे गुन्हेगारीचा रेकॉर्ड पासपोर्ट ऑफिसला दिला जातो. माझा प्रश्न आहे नगर पोलिसांना, कारण की मी ऑफ the record जेव्हा काही लोकांसोबत बोललो तेव्हाही कळलं की नॉट अवेलेबलच लिहून दिलेलं आहे. बट पोलिसांनी, म्हणजे त्यावेळी माझ्या मते सौरभ त्रिपाठी SP होते नगरचे, तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे नगर पोलिसांना, Not Available ठीक आहे, बट अप्रूव्ह केलं होतं की रिजेक्ट केलं होतं आणि क्राईम रेकॉर्ड पाठवलं होतं का पुणे पासपोर्ट ऑफिसला? हा पहिला प्रश्न. दुसरा ठळक मुद्दा आणि प्रश्न, हायकोर्टनी त्यावेळी निलेश घायवळला सांगितलं होतं किंवा हायकोर्टचं जे ऑर्डर आहे त्याच्यात असं म्हटलं की निलेश घायवळनी पासपोर्ट 20 मधला विषय आहे, पासपोर्ट पोलिसांकडे जमा करावा. त्यांनी तो जमा नाही केला म्हणून तो आज बाहेर जाऊ शकला ना. बट हे पासपोर्ट कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्याचं काम त्यावेळी तत्काल पोलीस निरीक्षक जे होते ते जगताप साहेब होते किंवा अजून कोणी होते मला माहित नाहीये, पण त्यांनी ते केलं का हे पुणे पोलिसांनी कन्फर्म करावं. हा पुणे पोलिसांसमोर प्रश्न आहे की जेव्हा हायकोर्टने असं म्हटलं होतं तर निलेश घायवळचा पासपोर्ट निलेश घायवळनी इथे जमा नाही केलं, कारण की ती जे ऑर्डरची जी कॉपी असते ते कन्सर्न पोलीस स्टेशनला पण जाते, ACP ला पण जाते. मग त्यावेळीचे जे अधिकारी आहे त्यांनी नेमकं काय केलं, त्यांनी पासपोर्ट जमा करून का नाही घेतलं, हा प्रश्न पुणे पोलिसांसाठी. हा झाला दुसरा मुद्दा. आणि तिसरा आणि खूप महत्वाचा मुद्दा, या केसमध्ये त्यांनी जर म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्यांनी जे इन्फॉर्मेशन दिलेली आहे ते कम्प्लीट करेक्ट इन्फॉर्मेशन नाही आहे. म्हणजे कम्प्लीट करेक्ट इन्फॉर्मेशन नसेल तर त्या बेसवर एखादी नवीन FIR Pune police आता रजिस्टर करणार आहे का की नाही, या सगळ्या पॉइंट्स बद्दल पुणे पोलीस यांनी लवकरात लवकर खुलासा करायला पाहिजे असं आमचं मत आहे. मीनवाईल NewsDotz करिता टीकम शेखावत.